हल्ला झालेला आहे, कसं बघताय? खूप दिवसांची सर्वच नागरिकांची इच्छा होती की पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे.
जेव्हा पहलगाममध्ये हे हल्ला झाला होता, अपेक्षा हे होती की 24 तासाच्या आत भारत जे आहे ते पाकिस्तानवर हल्ला चढवणार. पण आम्हालाही माहीत आहे की आपली डिफेन्स प्रिपेरेडनेस कॅबिनेटची मीटिंग असतं, त्याच्यामध्ये सगळं ब्रीफिंग, सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष, सगळं देशवासियांना कॉन्फिडन्समध्ये घेण्यात येते. आणि त्याच्यानंतर जे भारताने आज जे पाऊल उचललेलं आहे, जे पाकिस्तानच्या जे टेरर कॅम्प्स जे आहे त्याच्यावर जे हल्ला चढवलेला आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो. आणि सर्व देशवासियांच्या वतीनं आम्ही हे सांगतो की पूर्ण देश जे आहे ते सरकारच्या आणि डिफेन्स आर्म फोर्सेसच्या पाठीशी उभे आहे, पूर्ण ताकदीने उभे आहे. आणि अपेक्षा हे आहे की या हल्ल्यातून पाकिस्तानला एकदा धडा शिकवण्याची खूप आवश्यकता होती, ते त्यांनी करून दाखवलेला आहे. आता किती दिवस चालणार आहे, पुढे काय काय होणार आहे ते आर्मीचा निर्णय असणार आहे, डिफेन्सचा निर्णय असणार आहे. जे काही असेल पूर्ण देशवासी जे आहे ते आनंदी आहे, संतुष्ट आहे. आणि अपेक्षा हेच आहे की पुन्हा पाकिस्तानची कधी हिंमत होणार नाही आमच्या देशावर अशा प्रकारच्या डोळे टाकण्याची.
आपण बघितलं की वारंवार पाकिस्तानला आपण असं धडे शिकवतो, पण pakistan मानत नाही. तुम्हाला वाटतं एकदाचा एक मोठा धडा किंवा काहीतरी असं करावं की जेणेकरून पाकिस्तानची हिंमतच होणार नाही?
काय आहे की सर्व देशवासियांची हीच भावना होती की आपण का वारंवार पाकिस्तानहून आतंकी आमच्या देशामध्ये यायचं, सामान्य लोकांची हत्या करायचं. उरी झाला होता, पुलवामा झाला होता, पहलगाम झाला, अनेक वेळा आपण बघितलं असेल की वैष्णोदेवीची जे जम्मूमध्ये यात्रा होते त्याच्यामध्ये ही आतंकी हमले झालेले आहे. तर आपण का इतकं सहन करायचं? आपल्याला हे माहीत असून सुद्धा की भारताची जे आर्म फोर्सेस आहे हे इतके स्ट्रॉंग आहे, इतके पॉवरफुल आहे, आपण का एकदा त्यांना धडा शिकवत नाही? आता ही वेळ आलेली आहे, जेव्हा पुलवामा हे जे पहलगाम जे झालं तर सगळ्या देशवासियांची हेच भावना होती, सर्व देशामध्ये लोकांमध्ये एक चीड होती, एक राग होता की आपण आता वेळ आलेली आहे उत्तर देण्याची, आणि त्याच्या हे सुरुवात झालेली आहे. आता बघू किती दिवस हे चालणार आहे आणि किती मोठा त्याचा परिणाम होणार आहे हे आपण बघणारच आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये.
कंट्रोल टार्गेटमध्ये जैशचे जे म्होरक्या होता मसूद अझहर, त्याची पत्नी, भाची, पुतणी, बरेच लोक, 14 लोक मारली गेली. म्हणजे अशा पद्धतीने हल्ले गेले पाहिजे जेणेकरून सामान्य लोकांना त्रास होणार.
नाही, काय आहे,
यावरून तो चिठ्ठी हे लिहितोय की मी मेलो असतो तर चांगलं झालं असतं या हल्ल्यात.
कोणी म्हटलं?
मजूर अझहर मसूद, त्याचे जे नातेवाईक एक्सपायर झाले.
काय आहे की जोपर्यंत आपल्याला डिफेन्स चे जे PRO असतील किंवा सरकारकडून आपल्याला ऑफिशियल स्टेटमेंट येत नाही, मला असं वाटत नाही की त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ. पण एक गोष्ट नक्की की पाकिस्तानचे जे जे टेरर कॅम्प्स आहेत त्याच्यावर हल्ला करण्याची खूप आवश्यकता आहे, ते भारत सरकारने करावी आणि एकदा सगळे आतंकी जे आहे त्यांना संपवण्याची वेळ आलेली आहे. आणि हे करताना सिव्हिलियन्सला कोणत्याही प्रकारच्या हे होऊ नये, नुकसान होऊ नये, कारण भारताची जे सेना आहे, आपली देशाची जे संस्कृती आहे ती वेगळी आहे. आपण इस्रायल सारखा वागत नाही. इस्रायल जेव्हा फलस्तीनवर हमला चढवतो तर ते जेनोसाईड करतं आणि जेनोसाईडचा अर्थ हे आहे की जे कोणी येतं त्यांच्या रडारवर त्यांना सगळ्यांना संपवण्याचा ते हे करतात, टार्गेट करतात. त्याच्यामध्ये लहान मुले असू शकतात, त्याच्यामध्ये महिला असू शकतात, त्याच्यामध्ये वयोवृद्ध लोक आहेत, त्यांनाही टार्गेट करण्यात येते. पण आपल्या देशाची जी संस्कृती आहे आणि डिफेन्स फोर्सेस ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर घेऊन त्यांच्याही मोठं हेच असतं की आपल्या जे टार्गेट आहे आपण त्या टार्गेटला हे करायचं. आपण बघितलं असं की शिवाजी महाराजांच्या काळात जे लढाया व्हायचं ते महिलांना कधीही टार्गेट नाही करायचं, मुलांना, लहान मुलांना कधीही टार्गेट नाही करायचं. तेच मोटो आपल्या डिफेन्स फोर्सेसचा आहे. आता अपेक्षा हेच आहे की असा एकदा पाकिस्तानला कड्या शब्दाने आणि ऍक्शन्सने सांगून टाका की पुन्हा तुमच्याकडच्या एकही आतंकी आमच्या देशावर नजर टाकली तर त्या परिणाम काय होतो हे बघा.
अमेरिकेने पाकिस्तानला अलर्ट दिला आहे. भारताने जो हल्ला केलाय तो त्यांचा अधिकार आहे, परंतु तुम्ही जर हल्ला केला तर त्याचे वाईट परिणाम होतील. हे डिप्लोमॅसी आपली इंटरनॅशनल लेवलची त्याचा विजय म्हणू शकतो आपण, कारण बऱ्याच देशांनी भारताला
काय आहे की अमेरिकेशी आणि विशेषकर डोनाल्ड ट्रम्पवर भरोसा करण्यासारखं नाही आहे. तो विचित्र प्राणी मला दिसतं, ते वेगळंच माणूस आहे. ते आज काय बोलतो, 2 तासानंतर काय बोलतो आणि त्याचे ऍक्शन्स काय असतं, ते अमेरिकामध्ये त्याचा विरोध कसा चाललेला आहे. आपण हे जे ऍक्शन घेतलेलं आहे ते आपण त्याला हल्ला नाही म्हणायचं. This is a right to self defence. This is a right and every country has the right to self defence. तुम्ही वारंवार माझ्याकडे येणार, आमच्या लोकांना मारणार आणि आम्ही गप्प बसणार, हे योग्य आहे का? नाही आहे. कोणत्याही आपल्या देशामध्ये ही हे राईट आहे की प्राईम मिनिस्टर can decide की if any state is being attacked then what action needs to be taken, हे नियमच आहे. तर आपल्या देशावर वारंवार हल्ले होत चाललेले आहे. आता नॅचरल आहे की जेव्हा युद्ध होतो तर दुसरे देश जे आहे ते बग्याची भूमिका घेतात. आता इंडियन इकॉनॉमी जे आहे इतके फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी झालेली आहे. आजच्या पेपरमध्ये की आपण जपानला मागे सोडणार आहे इकॉनॉमीमध्ये. तर जेव्हा युद्ध होतो तर त्याचा इकॉनॉमीवरही परिणाम होतो. तर अनेक देश जे आहे ते बघ्याची भूमिका घेऊन ते हेही बघता की त्यांच्या इकॉनॉमीवर परिणाम होणार आहे, ते मागे पडणार आहे. तरी सुद्धा देशाची अस्मिता जे आहे, देशाची जे ताकद आहे ते महत्वाची असतं. इकॉनॉमी हे व सगळे बाकीचे मुद्दे जे आहे ना ते होत राहतील अंदर, पण आज राईट टू सेल्फ डिफेन्स प्रमाणे जे निर्णय सरकारने घेतलेला आहे त्याचा आम्ही स्वागतच करतो.
जय हिंद.
जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.